नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझ्या या आधीच्या व्हिडिओवर मोठी टीका करण्यात आली, पण मी नेमकं सत्य सांगितलं आहे की नितीन नबीन यांचं भारतीय जनता पक्षाच्या कार्याध्यक्षपदासाठी दूरदूरपर्यंत नाव चर्चेत नव्हतं, म्हणूनच त्यांना बिहारच्या विधानसभा मंत्रिमंडळात घेण्यात आलं होतं. पण ऐनवेळी कुठेतरी माशी शिंकली आणि फडणवीसांच्या ऐवजी त्यांचं नाव पुढे करण्यात आलं, ते कार्याध्यक्ष झाले. फडणवीसांच्या बाबतीमध्ये अगदी सोपा पुरावा तुम्हाला सांगतो, जो तुम्हाला देखील कदाचित लक्षात आलेला असेल की एका विशिष्ट नारदमुनी वृत्तीच्या नेत्यानं इतर कोणाचंही नाही पण अमित शहा यांचं योग्य पद्धतीनं ब्रेन वॉशिंग केलं. म्हणजे तुमच्या तोडीचा नेता जर दिल्लीत तयार झाला तर फडणवीस असा नेता आहे की तो तुमच्या मागून येईल आणि तुमच्या पुढे केव्हा निघून जाईल कळणार नाही. तुम्हाला पंतप्रधान व्हायचं असेल तर आणखी काही वर्ष फडणवीस मुंबईत, महाराष्ट्रातच बरे. आणि अनेक उदाहरणं देऊन, राज्यातले अनेक दाखले देऊन आजपर्यंत फडणवीसांचे राजकीय समीकरणं आणि पुरावे मांडत त्या नेत्यानं अतिशय पद्धतशीर युक्तीनं शहा यांचं ब्रेन वॉशिंग केलं आणि फडणवीसांचं नाव मागे पडलं. ऐनवेळी नितीन नबीन यांचं नाव पुढे आलं. मित्रांनो, आता आजच्या विषयाकडे वळतो. आज मला दोन देखण्या महिला नेत्यांविषयी सांगायचं आहे सांगायचं आहे ज्या सुसंस्कृत आहेत, सभ्य आहेत, देखण्या आहेत आणि दुर्दैवानं ऐन तारुण्यात दोघीही विधवा झाल्या आहेत. त्यापैकी एक नावाप्रमाणे तेजस्वी अभिषेक घोसाळकर आणि दुसरी डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव. या पद्धतीच्या नेत्या किंवा नेते त्या भारतीय जनता पक्षानं आणखी जरी घेतले तरी वांधा नाही. थेट भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांचं या पद्धतीच्या नेत्यांना प्रवेश देताना कोणतंही ऑब्जेक्शन नसेल, कारण त्यांना सभ्य आणि सुसंस्कृत नेत्यांची गरज आहे, आवड आहे, त्यांना त्या पद्धतीची माणसं हवी आहेत. त्यामुळे तेजस्वी आणि प्रज्ञा यांच्या प्रवेशानं कोणीही नाकं मुरडलेली नाहीत. बघा, दोघांवर कसं दुर्दैवी संकट ओढवलं. ऐन तारुण्यात दोघी विधवा झाल्या. इकडे प्रज्ञा यांच्या पाठीशी आत्ता आत्तापर्यंत त्यांच्या सासूबाई दिवंगत आणि माजी मंत्री, माजी राज्यमंत्री रजनी सातव होत्या आणि तेजस्वी यांच्या पाठीशी त्यांचे शश्वूर अर्थातच विनोद घोसाळकर होते. पण आता ते नातं देखील दूर झालं आहे. म्हणजे रजनीताई हयात नाहीत आणि विनोद घोसाळकर आहे तिथेच थांबले आहेत. तेजस्वी घोसाळकर ह्या भारतीय जनता पक्षामध्ये येऊन सामील झाले आहेत. मित्रांनो, बघा, दोघांच्याही बाबतीमध्ये सांगायचं झाल्यास राजीव सातव माझा खूप जिवलग आणि खूप चांगला मित्र होता, इंटेलेक्च्युअल, अतिशय सभ्य आणि सुसंस्कृत. म्हणजे या पद्धतीचे नेते क्वचित सापडतात. पैशांचा मोह नाही, सत्तेचा गर्व नाही, सत्तेपासून दूर आणि चोवीस तास काँग्रेसशी लॉयल्टी आणि राहुल गांधींशी घट्ट मैत्री. तो मी आणि दिवंगत आमदार वाशिमचे राजेंद्र पटणी तिघे एकमेकांचे असं त्रिकूट मित्र होतो. मुंबईत आम्ही तिघे भेटलो की छान गप्पा व्हायच्या. शेवटच्या गप्पा मारायच्या राहून गेल्या, कारण सातव यांचं त्या करोनामुळे अचानक निधन झालं आणि त्यानंतर वर्षभरातच राजेंद्र पटणी देखील निघून गेले. तुम्हाला हे तर ठाऊकच आहे की अभिषेकचा दोन हजार चोवीस दरम्यान खून करण्यात आला आणि त्याची फाईल पुढे सरकत नाही. नेमके आरोपी कोण किंवा काय प्रकरण घडलं हे अद्याप स्पष्ट होत नसल्यामुळे तेजस्वी घोसाळकर आपल्या नवऱ्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या त्या अस्वस्थ आहेत, अस्वस्थ होत्या आणि त्यांना माहिती आहे, त्यांना माहीत होतं की आपल्याला न्याय देणारा व्यक्ती म्हणजे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस. म्हणजे प्रसंगी मर्डर करणारा भारतीय जनता पक्षाचा नेता जरी असला तरी फडणवीस त्याला सोडणार नाही. आणि त्यामुळे गेल्या कित्येक महिन्यांपासून त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये यायचं होतं. त्या दृष्टीनं त्यांनी आधीच तयारी केली होती. म्हणजे मुंबई बँक ही भारतीय जनता पक्षाचे नेते आणि फडणवीसांचे खास रवींद्र दरेकर यांच्या ताब्यात आहे आणि त्याच बँकेवर अभिषेक घोसाळकर संचालक होते. त्यांचं निधन झाल्यामुळे ती जागा रिक्त होती आणि नेमका त्याच संधीचा फायदा घेत दरेकरांनी तेजस्वीला आपल्या बँकेत संचालक म्हणून घेतलं आणि तेव्हापासूनच वरचेवर एक दोन वेळा तेजस्वीची फडणवीसांची भेट झाली. तेजस्वी आणि प्रज्ञा या दोघींना देखील फडणवीसांनी दिलासा दिला, मी तुमच्या पाठीशी आहे एखाद्या सख्ख्या भावासारखा. आणि तुम्हाला तर ते माहिती आहे की फडणवीसांची नजर आणि नियत साफ आहे. त्यामुळे तेजस्वी आणि डॉक्टर प्रज्ञासारख्या तरुण आणि देखण्या महिला नेत्या देखील त्यांच्यासमोर बोलताना, मनातल्या भावना व्यक्त करताना, पोटातलं सारं काही सांगताना कधीही कचरत नाहीत, मागे हटत नाहीत. या दोघींच्याही बाबतीमध्ये नेमकं तेच झालं. त्या दोघींच्याही पाठीवर याच फडणवीसांनी वेळोवेळी सख्या भावाची दादा या नात्यानं थाप ठेवली, त्यांच्या पाठीशी ते उभे राहिले. ते नातं गुप्त होतं, कुठेही उघड होत नव्हतं, पण त्या साऱ्यांमध्ये एक घट्ट असं प्रेमाचं बहीण भावाचं नातं निर्माण झालं होतं. आणि शेवटी जेव्हा मुंबई महापालिकेच्या निवडणुका लागल्या तेव्हा वन फाईन इव्हिनिंग तेजस्वीनं आपल्या सासऱ्यांना मनातलं सारं सांगून टाकलं, मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करते आहे, हे स्पष्ट सांगितलं. अर्थात त्यात नवीन काही नव्हतं किंवा घोसाळकरांना फारसं नवीन काही वाटलेलं नाही, त्याच्यामध्ये आश्चर्य वाटलेलं नाही. आणखी एक वाक्य लिहून ठेवा, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जर तेजस्वी यांना उमेदवारी मिळाली नसती तर त्यांना यावेळी बोरिवलीतून निवडून येणं कठीण झालं असतं. त्यांना आपल्या प्रभागात कामं करायचे, आपलं नेतृत्व टिकून ठेवायचं आहे. त्यामुळे तेजस्वी यांनी काहीसं कठोर होत हा निर्णय घेतला आणि आता त्या नक्की निवडून येणार आहेत. त्याही पलीकडे तुम्हाला जाऊन सांगतो की कितीही कठोर हृदयाचे असले ते विनोद घोसाळकर, तरीही ते तेजस्वी यांना निवडून आणण्यात नक्कीच मोलाचा वाटा उचलणार आहेत. वाईट वाटतं, अलीकडे त्यांच्या जवळचे, विनोद घोसाळकरांच्या जवळचे जे माझे मित्र आहेत ते सांगतात की एवढा पहाडासारखा माणूस म्हणजे काय त्याचा रुबाब होता. जोगेश्वरीपासून तर बोरिवलीपर्यंत, दहिसरच्या चेक नाक्यापर्यंत शिवसेना बांधण्याचं खरं फार मोठं काम विनोद घोसाळकरांनी केलं, पण तोंड फाटकं होतं. समोरची व्यक्ती कोण, कुठे उभी आहे, काय आहे, त्याची पत काय आहे ते काही न बघता मनात राग आला की ती महिला असेल, तरुणी असेल किंवा एखादा प्रभावी नेता, ते त्याची उतरवून ठेवायचे आणि त्यामुळेच त्यांना अंतर्गत शत्रू निर्माण झाले होते. किंबहुना कीर्तिकरांनी त्यांचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यावेळी चक्क आपल्या पी एला उभं केलं, सुनील प्रभू. त्याला आमदारकीची उमेदवार सॉरी नगरपालिकेमध्ये उमेदवारी दिली आणि तो नगरसेवक झाला, पुढे महापौर झाला. आणि आपोआप विनोद घोस विनोद घोसाळकरांचं महत्त्व कीर्तिकरांनी आणि सुनील प्रभूंनी कमी केलं, कारण तोंड फाटकं. तरीही घोसाळकरांची ताकद कमी होत नव्हती, मात्र त्यांना पुन्हा एकदा तीन महिला नेत्या पुरून उरल्या. त्यापैकी ज्यांना महापौर करण्यामध्ये विनोद घोसाळकरांचा सिंहाचा वाटा होता त्या शुभा राऊळ या अशा अपमानातून बाहेर पडल्या आणि घोसाळकरांना पुरून उरल्या. तेच शीतल म्हात्रे यांचं. शेवटी शीतल म्हात्रे एकनाथ शिंदे संगे शिवसेनेत निघून गेल्या. पक्षातल्याच या दोन महिला नेत्या घोसाळकरांना पुरून उरल्या आणि तिसरी ताकदवान महिला होती त्यांना पराभूत करणारी, आमदारकीला त्यांना हरवणारी दहिसरची मनीषा चौधरी. मनीषानं लागोपाठ दोन तीन वेळा त्यांना पराभूत केलं आणि त्या आमदार झाल्या. मनीषा चौधरी, शुभा राऊळ आणि शीतल म्हात्रे या तिघींनी जवळपास घोसाळकरांना नोव्हेर केलं. आणखी आणखी आपल्या घराचं, आपल्या घराण्याचं अस्तित्व, राजकीय अस्तित्व संपत जाईल हे चाणाक्ष तेजस्वीच्या लक्षात आलं आणि त्यातूनच तिनं हा निर्णय घेतला, भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आता ती महापालिकेची निवडणूक भारतीय जनता पक्षातर्फे लढवणार आहे आणि नक्की निवडून येणार आहे. तेच नेमकं प्रज्ञा सातव यांच्या बाबतीमध्ये.
म्हणजे स्वप्नातही एकेकाळी वाटलं नाही की सातव घराणं जे राजीव आणि राजीवची आई या दोघांकडे बघून कधीही वाटलं नव्हतं की सातव घराणं काँग्रेसकडे पाठ करेल, पण घडलं आहे. अचानक राजीव गेला. राजीव गेल्यानंतर त्याच्या त्या दुःखातून पुढे त्यांच्या आई गेल्या, रजनी सातव लवकर गेल्या आणि त्यांच्या पाठी प्रज्ञा एकट्या उरल्या. पण त्यांनी हिंमत सोडली नाही आणि याच प्रज्ञा सातव काँग्रेसतर्फे आमदारकी निवडत लढवत असताना, विधान परिषद निवडणूक लढवत असताना मोठ्या मनाच्या देवेंद्र फडणवीसांनी त्यांना बिनविरोध निवडून आणलं. ह्या साऱ्या भावना कुठेतरी त्या सातव आणि घोसाळकरबाईंच्या मनात साचल्या होत्या. त्यांना नेमका देवेंद्र कसा ते लक्षात येत होतं आणि त्यातूनच फार मोठा निर्णय अलीकडे न भूतो न भविष्यती प्रज्ञा सातव, डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी घेतला आहे. त्यांनी देखील आता भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. प्रज्ञा सातव किंवा सातव घराणं त्या परभणी भागामध्ये भारतीय जनता पक्षात येऊन मिळणं, मिसळणं, माळी समाजाची ताकद त्यातून वाढते आहे. सातव हे माळी समाजाचे, माळी समाजामध्ये त्यांना मोठा रिस्पेक्ट आहे. रजनी सातव आणि त्यांचा मुलगा दिवंगत, त्यांचा दिवंगत मुलगा, दोघेही त्या मराठवाड्यामध्ये, त्या परभणी भागामध्ये त्यांचं नाव मोठं होतं. तेच नाव कायम राखलं अर्थातच डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी. त्यांनी रजनी आणि राजीव यांचं नाव खराब होणार नाही याची मोठी काळजी घेतली. त्यातूनच त्या भागामध्ये आता प्रज्ञा सातव भारतीय जनता पक्षात आल्यामुळे भारतीय जनता पक्षाची मोठी ताकद वाढली आहे. अर्थात त्याचा मोठा फायदा डॉक्टर प्रज्ञा सातव यांना देखील मिळणार आहे. शंभर टक्के त्या पुन्हा एकदा विधान परिषदेवर निवडून जाणार आहेत. आणि तुम्हाला ठाऊक आहे की भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यापूर्वी त्या आमदारकीचा राजीनामा देऊन मोकळ्या झाल्या आहेत. कोणीही नाव ठेवणार नाही याची दक्षता त्यांनी घेतली आहे. बरं झालं या दोघी या सभ्य सुसंस्कृत विधवा पण अत्यंत चांगल्या वृत्तीच्या दुर्दैवानं विधवा झालेल्या या महिला नेत्या भारतीय जनता पक्षाची गरज होती, त्या भारतीय जनता पक्षाला येऊन मिळालेल्या आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.